महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांच्या मतदारसंघात धक्कादायक घटना. 8 वर्षीय बालिकेवर बलात्काराची घटना. एका नराधमाला पोलिसांनी ठोकल्या बेड्या. रायगड जिल्ह्यातील दिघी सागरी पोलीस ठाणे हद्दीत असलेल्या दिघी येथील एका 8 वर्षीय बालिकेवर त्याच गावात राहणारा जयपाल महादेव भनगोजी, वयवर्ष 40, या नराधमाने पीडित मुलगी दुकानात जात असताना सदर नराधमाने अंधाराचा फायदा घेत तिच्यावर जबरदस्तीने बलात्कार केल्याची घटना घडली असून सदर इसम जयपाल महादेव भंगोजी याला दिघी सागरी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक हनुमंत शिंदे यांनी बेड्या ठोकल्या असून भारतीय दंडविधान संहिता कलम आर नंबर 8/2024 प्रमाणे 376(2) भारतीय दंडविधान लैंगिक अपराधापासून बालकांचे संरक्षण अधिनियम 2010 प्रमाणे गुन्हा दाखल केलाय. सदरील इस्माला मानगाव सेशन कोर्टाने 2 फेब्रुवारीपर्यंत कोठडी सुनावली असून पुढील तपास दिघी सागरी पोलीस करत आहेत. प्रतिनिधी अमित घोडमोडेसह Tej Marathi news, Shrivardhan, Raigad.